इतर मुली जशा शॉपिंगला जातात, बार्गेनिंग करतात, तसं तू काही करतेस का? किंवा चेहरा वगैरे बांधून जावं लागतं का? किंवा तुझ्या बाबतीत असं तुला असं वाटलं चला खरेदी करायला जायचंय, तर जातेस का?
कपड्यांची शॉपिंग वगैरेचं मी खूप काही शौकीन नाही आहे. मी तसं शॉपिंग करायला नाही जात. पण भाजी मंडईत वगैरे गेलं तर मी करते बार्गनिंग. म्हणजे काकडी एवढ्याला देत आहे, गाजर एवढ्याला देत आहे, तर मी म्हणते कडीपत्ता फ्री द्या.
क्या बात है!
<laughs> आता हे आणि मी पण बघून बघूनच मुंबईत शिकली की त्या काकू मागतायत तर मग दादा मुझे भी दे दो फिर अभी इनको दिया है तो मी हे कर.
अगदी. पण कधी असं होतं, की एखाद्या पब्लिक प्लेसवर जायचंय, एखाद्या आवडत्या ठिकाणी जायचंय, पण खूप लोकं आहेत, तिथे गेल्यानंतर त्रास होईल, याच्यामुळे मनाला मुरड घालावी लागते, की नको आता तिकडे गेली की परत एक वेगळं प्रकरण सुरू होईल. त्याच्यापेक्षा असं होतं, की अरे नाही जायचंय, पण कधीतरी प्रसिद्धी पण त्याला कारणीभूत ठरते, की नको जायला.
हो, म्हणजे होतं. आता मी इथे आले तिथे खूप छान छान कॅफेज होते येताना. सो मला असं वाटलं की जाऊन बसावं छान थोडं, पण मला कळालं की आजूबाजू सगळे मराठीच लोक भरपूर होते, तर नाही. पण आवडतं मला ही मुरड घालायला. हे सगळ्यांना नाही मिळत ना, सगळे सगळीकडे फिरतात आणि मला जाईल तिथे माझ्या चांगल्या कारणांमुळे जाता येत नसेल तर मला आवडतं.
पण याचं उलटंही एक समीकरण आहे, की बऱ्याचदा असंही होत असेल, की तुला प्रत्येकालाच समजा एखाद्या ठिकाणी तुला जावंच लागेल, इव्हेंट असेल, मूव्हीचं प्रमोशन असेल, काही असेल, पण तुला जावंच लागलंय आणि तिथे गेल्यानंतर तुला प्रत्येकाला वेळ देता येत नाहीये किंवा काही लोकांना तुला जाणीवपूर्वक टाळावं लागतंय, असेही अनेक प्रसंग येत असतील. मग कुठलातरी चाहता नाराज होत असेल किंवा कुणीतरी टीकाच करत असेल, तर असा एखादा अनुभव आलाय का, की जिथे तुला जाणीवपूर्वक किंवा खूपही आले असतील, तर की तुला टाळावं लागलंय पण लोकांनी ते समजून घेतलेलं नाहीये किंवा ती परिस्थिती अशी आहे की मग लोकं चुकीच्या पद्धतीने रिएक्ट होतात?
ते चुकीच्या पद्धतीने ते त्यांचं प्रेम इतकं असतं की ते प्रत्येकाला तो फोटो, ते भेटणं, एकदा आमच्याशी बोला हवं असतं, पण ते नाहीच शक्य होत. कारण तुमचंही काहीतरी वेगळं आयुष्य असतं, पुढची कामं असतात, पुढे जायचा वेळ द्यायचा असतो. एकदा फक्त काहीतरी इव्हेंटमध्ये असं खूपच गर्दीमुळे मग चेंगरा चेंगरी आणि असं झालं. सो मी म्हटलं की माझं कन्सर्नच त्या लोकांविषयी होतं की आणखी कुणाला त्रास होण्यापेक्षा मी इथून निघते. म्हणजे बायकांना त्या गर्दीत त्रास होणार नाही, लहान लहान मुलं तुम्ही सोबत घेऊन येता, सो त्यांच्या चांगल्यासाठीच मी टाळला तर गोष्टी टाळते, नाही तर मलाही आवडतं त्यांच्यासोबत थांबायला, परफॉर्मन्स होत असतील तर ते बघायला आणि भेटायला.
एवढे तुझे फॅन्स आहेत, कोणाचा असा आलाय अनुभव लक्षात राहणारा? मग तो असा भयानक असेल, घाबरवणार असेल किंवा चांगला असेल?
मी सांगितलंय वाटतं एकदाच की एका माणसाला काहीतरी रॅन्डम मी असा हात आपण करतो ना, सो मी केला आणि तो दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आला आणि म्हणाला मागच्या जन्मात ही माझी बायको आहे, ही रुक्मिणीचा अवतार आहे, मला हिच्याशी लग्न करायचं, असं काहीतरी.
तर तो सतत, पण हे भीतीदायक पण आहे ना की तो सतत घरी यायचा आणि आजी आणि मीच घरी असायचो. सो ते एक जरा भीतीदायकच आहे.
पण तू हँडल कसा केलास हा सगळा?
काही नाही, मी बाबांना कळालं, मग बाबांनी त्याला समजावलं, मग तरीही त्याला समजेना, मग पोलिसांना आम्ही सांगितलं, मग त्यांनी त्यांच्या भाषेत त्याला समजावलं.
सेलिब्रिटी आहेस, गावाची ओढ आहे. तू सुरुवातीलाच सांगितलंस की जरी मी मुंबईत राहत असले तरी मन गावाकडे असतं. rinku rajguru ही एक काय म्हणू आपण महिला किंवा मुलगी म्हणून कशी आहे? जेवण करते का? घरातली कामं करते का? आवडतं का? की आई जबरदस्ती करायला लावायची म्हणून करते, पण आता ती टाळता येतात तर टाळते?
मी टिपिकल बाईसारखी आहे.
काय नेमकं?
माझी देवपूजा मी करते, माझा स्वयंपाक मी करते, मला घर स्वच्छ लागतं. एवढं रोज होत नाही, त्याच्यामुळे काही गोष्टींसाठी आपल्याकडे आपल्या ताई येतात कामाला, पण स्वयंपाक नाही मला कोणाच्या हातचा आवडत.
कोणता पदार्थ आहे जो तू खूप आवडीनं बनवतेस किंवा तुझ्या हातचा आवडतो घरात किंवा तुझ्या?
नॉनव्हेज सोडून सगळंच. मी भाकरी छान करते, पिठलं छान करते, पुरणपोळ्या थोड्या थोड्या जमतात. तर जेवण मला काही सोपं आहे ना, ते काय अवघड नाही आहे एवढं.
आणि सण साजरे करतेस का? किंवा आता तू म्हटलीस की मी देवपूजा करते, तर देवभोळी रिंकू आहे का? म्हणजे काय नेमकं?
नाही नाही नाही, मला आवडतं. म्हणजे एक मला माहित नाही, पण एक छान वाईब तयार होते. तो एक तुम्ही धूप लावता, त्याचा छान वास सगळ्या घरात पसरतो. तुम्हाला स्वतःला फ्रेश आणि प्रसन्न वाटायला लागतं. सो मला छान वाटतं म्हणून मी सगळं करते. नाही बाबा केलंच पाहिजे हा, नाही तर देवबाप्पा कान कापेल वगैरे, ह्या झोनमध्ये मी नाही करत.
पण म्हणजे देवाची व्याख्या विचारली की देव म्हणजे काय? देव देव ह्या
मला असं वाटतं की देव सगळ्या चांगल्या माणसांमध्ये तुम्हाला भेटतो. देव देव म्हणजे काय खूप वेगळं, तुम्ही खूप काहीतरी करत बसला आणि जे फिल्ममध्ये दाखवतात असं काय नसतं. जे कर्म करतात त्याचं फळ इथेच भोगावं लागतं असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे एवढं माहिती आहे की चांगले माणूस म्हणून जगा, चांगली माणसं म्हणून राहा, चांगल्या माणसांमध्येच तुम्हाला तो भेटतो.
रिंकू सेलिब्रिटी आहे, पण फिल्मी किती आहे? कारण आपण सगळेच थोडेसे एक आपल्यात लहान मूल असतं, काहीतरी कधीतरी नोटंकी करत असतो, सगळेच असतात. तू तर फिल्ममधली आहेस, तू किती फिल्मी आहेस?
मी नाही फिल्मी.
प्रॅक्टिकल.
नाही, मी प्रॅक्टिकल असं, मी खूप इमोशनल मुलगी आहे. मी खूप सेन्सिटिव्ह आणि इमोशनल, ओव्हर थिंक असं सगळं आहे. पण फिल्मी फिल्मी अशी मी नाही आहे. मी खूप टिपिकल पोरगी आहे. जसं सगळ्या बायका पोरी असतात तशीच मी पण आहे.
तू सांगतेस तू एवढी साधी आहेस आणि <laughs> म्हणजे एकदम नॉर्मल आहेस, फार फिल्मी नाही आहेस.
एवढ्या तुला तू कुठलाही फोटो टाकला तर तुला कमेंट्स येत असतात की तुझ्या वैयक्तिक आयुष्याविषयी खूप जाणून घ्यायचं असतं लोकांना. तर काय तुझं म्हणजे कधी रिंकू लग्न करणार आहे किंवा आई बाबा सांगतील त्याच्याशी की रिंकू स्वतःच शोधणार आहे?
मला वाटलंच होतं. नाही नाही, मी नाही शोधला अजून कोणी किंवा मला तसं काही भेटलं नाहीये ज्याच्याशी मी लग्न करावं. आई बाबा शोधतील, त्यांना जर कोणी आवडलं आणि आपल्यालाही तो मुलगा आवडला तर करायचं लग्न.
म्हणजे हे ठरलंय तुझं की आई बाबाच शोधणार आहेत?
मला जर कोणी आवडला तर मी डेफिनेटली I बाबांना सांगणार की हाच तो. जर नाही मला तोपर्यंत सापडला तर आई बाबा शोधतील, त्या मुलाशी करणार.
अगदी. आपण यशस्वी झालो की घरात एक सराव शिबिर सुरू होतं, मार्गदर्शन खरं तर ते सुरू होतं की नातेवाईक, शेजारचे, गावातले सगळे आपल्याकडे येत असतात की आमच्या मुलाला, आमच्या मुलीला मार्गदर्शन कर. तुझ्या बाबतीत असं होतं का कधी की कुणीतरी घरी घेऊन आलंय की ही माझी मुलगी, हिला जरा मार्गदर्शन, किंवा सुरुवातीच्या काळात असं झालं का की बाबा आम्हाला पण जरा हा रस्ता दाखव, कसं चालायचं, काय करायचं?
खूप सुरुवातीला झालं असं की तू पण गेली तर आमच्या पण पोरीला बघ. पण मी सरळ सांगितलं की मी खूप ॲक्सिडेंटली आले ह्याच्यात, मी काय स्ट्रगल करून किंवा मला माहिती नाही, त्याच्यामुळे माझं मार्गदर्शन घेऊच नका. ज्यांना याची माहिती आहे, ज्यांना याची जाण आहे, सो तशाच लोकांकडे जा. कारण मी पण शिकतेच आहे ना, मी पण अनुभवतेच आहे नवीन गोष्टी, मी पण अजून ग्रोथ करतेच आहे माझ्यामध्ये. मी कोण आहे सांगणार त्यांना?
अगदी. पण रिंकूला ॲज अ यूथ म्हणून सध्याच्या सामाजिक राजकीय जाणीवांविषयी काय वाटतं? तुझी काही त्याच्याविषयी भूमिका आहे का की सध्याचे बदलते राजकीय वारे असतील किंवा सामाजिक गोष्टी असतील, मग त्याच्यावरती महिलांच्या अगदी म्हणजे घरात होणाऱ्या अत्याचारापासून ते अगदी वेगवेगळ्या गोष्टी आपण रोज बघतोच आहे बातम्यांमध्ये, तर त्याविषयी रिंकूच्या कधी भूमिका असतात का किंवा सामाजिक भूमिका तुझी काय या सगळ्याविषयी, राजकीय सुद्धा आणि सामाजिक सुद्धा?
काहीच नाही, कारण मला नाही वाटत की मला अजून तितकं कळतं किंवा माझा तितका अभ्यास आहे त्या गोष्टींविषयी. त्याच्यामुळे मी कधीच असं स्वतःहून कधी लिहिलं पण नाही राजकीय गोष्टींविषयी की हे असं चाललंय, यांनी पार्टी बदलली, जे काही गोष्टी घडतात किंवा तुम्ही बोलता पण काम करत नाही वगैरे. सो मला वाटतं प्रत्येक आपापल्या परीने त्यांचं त्यांचं काम करत असेल, आपण नको त्याच्यात बोलायला. आणि एवढंच वाटतं की वाईट काही घडत असेल तर तिथे सगळ्यांनी स्टँड घेतला पाहिजे. तिथे कधी तुमची आमची माणसं असं न म्हणता आपण एकाच देशात राहतो, आपल्याच लोकांसाठी आपण गोष्टी करतो, तर सगळ्यांनीच मिळून ते करायला हवं असं मला वाटतं.